भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परीक्षक आणि चांदण्यांप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझे नाव वेदिका संदीप गायकवाड आहे. माझ्या शाळेचे नाव shri malganga vidyalaya nighoj आहे. आज एकोणीस फेब्रुवारी शिवछत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला. शिवाजी महाराज हे एक आदर्श राजा होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व त्यांच्या आईचे नाव जिजाबाई असे होते. शिवाजी महाराज लहानपणापासूनच हुशार व करारी होते. त्यांना माता जिजाऊंकडून उत्तम संस्कार व पिता शहाजीराजांकडून शौर्याचा वारसा मिळाला. त्यांनी वयाच्या केवळ पंधराव्या वर्षी मावळ्यांसोबत रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली आणि शक्तीपेक्षा युक्तीचा वापर करून अनेक बलाढ्य शत्रूंचा पराभव केला आणि अनेक गड किल्ले जिंकले. सहा जून रोजी शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा अभिषेक झाला आणि रयतेला न्यायप्रिय राजा मिळाला. त्यांनी सगळ्यांना समान न्याय दिला, स्त्रियांचा आदर केला, गोरगरीब जनतेला सुखी केले. आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा. दुर्दैवाने तीन एप्रिल सोळाशे ऐंशी मध्ये शिवछत्रपती यांनी अखेरचा श्वास घेतला. हातात घेऊनी तलवार शत्रूंवर गरजला, हातात घेऊनी तलवार शत्रूंवर गरजला, असा मर्द मराठा राजा शिवबा होऊनी गेला, असा मर्द मराठा राजा शिवबा होऊनी गेला. एवढे बोलून मी माझे भाषण पूर्ण करते. जय जिजाऊ, जय शिवाजी.